नमस्कार, Dhiwar's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी चोपडज या गावी आलेले आहे, म्हणजेच माझ्या माहेरी. तर आज इथली यात्रा आहे, त्यामुळे मी अगदी 5 किलोचं झणझणीत मटणाचा रस्सा कसा बनवायचा किंवा मटणाचं कालवण कसं बनवायचं तर हे दाखवणार आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. चला तर सुरुवात करूया.
इथे मी मटणचा रस्सा चुलीवर करून दाखवणार आहे. तर पातेले काळे होऊ नये म्हणून मी ओली माती पातेल्याच्या बुडाला थोडीशी लावून घेणार आहे आणि उन्हात वाळवून घेणार आहे पातेलं. तर इथे मी चुलीवर पातेलं ठेवलेलं आहे. यामध्ये 6 चमचे तेल टाकणार आहे. त्याचबरोबर थोडासा कढीपत्ता आणि 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे ते यामध्ये टाकलेले आहे. तर कांदा इथे छान परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला तो टाकून घेऊया. त्याचबरोबर अर्धा चमचा मी हळद टाकून घेतलेले आहे आणि हळद छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे मी 5 किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेले आहे, ते यामध्ये सोडून घेऊयात. तर मटण तुम्ही कुकरमध्ये शिजवणार असेल तर लवकर शिजवून होईल, पण पातेल्यामध्ये इथे मी शिजवणार आहे त्यामुळे वेळ लागणार आहे. तर इथे चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा अगदी 10 मिनटं हे मटण परतून द्यायचं आहे. तर एका साईडला मी वाटणाची तयारी केलेली आहे. तर इथे मी 7 कांदे उभे चिरून घेतलेले आहे. त्याचबरोबर 1 वाटी ओले खोबरे घेतलेले आहे चिरून, थोडीशी कोथिंबीर, 2 वाटी सुके खोबरे घेतलेले आहे, 3 चमचे फुटाणे, 3 चमचे तीळ, 3 चमचे बाजरी, 2 चमचे खसखस, अर्धा चमचा जिरे, लवंग, दालचिनी आणि तेजपत्ता घेतलेला आहे. हे सर्व आपण तेलामध्ये नंतर परतून घेणार आहोत. त्याचबरोबर अद्रक आणि लसूण घेतलेले आहे. तर हे सर्व आपण आता परतून घेऊयात. तर चुलीवर मी कढई ठेवलेली आहे. यामध्ये उभा चिरलेला कांदा टाकून घेऊयात आणि थोडंसं तेल टाकून कांदा लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही डायरेक्टली कांदे चुलीमध्ये पण टाकू शकता, पण मी इथे डायरेक्ट कापून घेऊन परतलेले आहेत. तर इथे छान असा कांदा लालसर झालेला आहे. तर आपण डिशमध्ये हा कांदा काढून घेणार आहोत. तर इथे 1 वाटी ओले खोबरे सर्वप्रथम आपण भाजून घेऊयात इथे आणि थोडंसं तेल टाकून घेऊयात.
तर मस्तपैकी खोबरे भाजून झालेले आहेत. इथे मी 2 वाटी सुके खोबरे हे पण थोडंसं तेल टाकून भाजून घेणार आहे. तुमच्याकडे ओले खोबरे नसेल तर सुके खोबरेचं प्रमाण वाढवा. तर छान असे खोबरे पण भाजून झालेले आहेत, आपण डिशमध्ये काढून घेऊयात. इथे मी बाजरी, खसखस, फुटाणे, पांढरे तीळ, त्याचबरोबर जिरे, लवंग, दालचिनी आणि तेजपत्ता हे सर्व अगदी अर्धा मिनटं भाजून घेणार आहे आणि लगेचच काढून घेऊयात. तर इथे मी 10 मिनटं मटण परतून घेतलेले आहे एका साईडला. तर परत एकदा आपण झाकण ठेवून अगदी 10 ते 15 मिनटं वाफ घेणार आहोत. तर इथे पाहू शकता मस्तपैकी वाफ बसलेली आहे. तर गावाकडे मी व्हिडिओ काढत आहे त्यामुळे इतका क्लिअर तुम्हाला दिसत नाही आहे, थोडंसं तुम्ही ॲडजस्ट करा. तर इथे मस्तपैकी मटण मी 10 ते 15 मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. तर पुन्हा एकदा आपण परतून घेऊयात आणि यामध्ये मी मटण शिजण्यासाठी एका साईडला पाणी गरम करून घेतलेले होते. तर यामध्ये आपण 6 लिटर पाणी टाकणार आहोत, गरम पाणी. आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून मटण आपण शिजून देणार आहोत. तर पुन्हा एकदा आपण एकदा हलवून घेऊयात. तर परत एकदा अजून 15 ते 20 मिनटं हे झाकण देऊन शिजवून घेणार आहे. तर टोटल मला पाणी टाकल्यानंतर पाऊण तास लागलेला आहे मटण शिजण्यासाठी. हे पहा, आता आपण एकदा चेक करून घेऊयात मटण शिजले का नाही. तर मस्तपैकी हे मटण शिजलेलं आहे. चला आता आपण फोडणीला सुरुवात करून घेऊयात. तर इथे चुलीवर मी पातेलं ठेवलेलं आहे, यामध्ये 2 वाटी मी तेल टाकणार आहे. त्यामध्ये 2 तेजपत्ता तुकडा टाकणार आहे आणि आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं मी मस्त मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून मस्तपैकी हे वाटण वाटून घेतलेलं आहे. तर हे यामध्ये सोडून घेऊयात.
आणि हा मसाला मस्तपैकी आपण परतून घेणार आहोत. तर तुम्ही मटण फ्राय करणार असाल तर अगदी हेच सामान पण अर्ध्या प्रमाणामध्ये तुम्ही वाटण करून घ्या, म्हणजेच तुमचा मटण फ्राय अगदी मस्त होईल आणि रस्स्यासाठी डबल प्रमाण. तर छान असं हे वाटण परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी घरी बनवलेला मसाला टाकणार आहे. इथे मी घरी बनवलेला मसाला 4 चमचा टाकणार आहे. त्याचबरोबर 3 चम्मच मी घरकुल मसाला टाकणार आहे. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला हा घरकुल मसाला मिळून जाईल. त्याचबरोबर मटण मसाला 3 चम्मच टाकणार आहे. जर तुमच्याकडे घरी बनवलेला मसाला नसेल तर तुम्ही लाल तिखट, कांदा मसाला, गरम मसाला, धना पावडर आणि जिरा पावडर असं 3-3 चम्मच तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर इथं छान मसाला परतून झाल्यानंतर यामध्ये आपण शिजवलेलं मटण आणि अळणी पाणी सोडून घेऊयात. तर आधी मी 6 लिटर पाणी टाकलेलं होतं, त्यामुळे मटण शिजून यामध्ये थोडंसं अळणी राहिलेलं आहे. तर त्यामध्ये मी आणखीन 2 लिटरचं प्रमाण वाढवणार आहे पाण्याचं आणि थोडंसं मीठ टाकून घेणार आहे, कारण आधी आपण मीठ टाकलेलंच आहे. आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर अगदी 30 ते 35 लोकं यात्रेमध्ये जेवतील अशा पद्धतीने योग्य प्रमाणामध्ये हे मटण आपण केलेलं आहे. तर मस्तपैकी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊन छान असा हा मिक्स करून घेणार आहे आणि 10 मिनटं उकळी आल्यानंतर मी चूल बंद करून घेणार आहे. तर छान असं यात्रेसाठी झणझणीत मटण रस्सा किंवा मटणाचे कालवण आपले तयार झालेले आहे. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा. अशाच नवीन रेसिपीज पाहण्यासाठी दिवास किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.